भारतामध्ये शेतीवरती अवलंबून असलेली लोकसंख्या आजही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि या शेतीचा कणा आहे ते म्हणजे खतं. युरिया हे देशामध्ये सर्वाधिक वापरलं जाणारं नायट्रोजनयुक्त खत असलं तरी सुद्धा अलीकडच्या काळामध्ये फळे आणि भाजीपाला याच्या उत्पादनासाठी आणि निर्यातीसाठी गुणवत्तापूर्ण पीक घेण्यासाठी स्पेशालिटी फर्टिलायझर्स ही गरजेची आहेत. याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खत असतं, मायक्रोन्युट्रिएंट्स असतात, नॅनो फर्टिलायझर्स असतात आणि कंट्रोल्ड रिलीज खतांचा सुद्धा समावेश होतो. आता आपल्यासाठी याच्यातील काळजीची बाब अशी आहे की या खतांसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये चीनवरती अवलंबून आहोत. भारत युरियाच्या सुमारे पंचवीस टक्के गरज जी आहे ती आयातीद्वारे पूर्ण करतो आणि या आयातीमध्ये सुद्धा चीनचा वाटा मोठा आहे. मात्र जर का आपण बघितलं तर हे जे स्पेशलाइज फर्टिलायझर्स आहेत याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात चीनवरती अवलंबून आहोत. आता या युरियासाठी भारताकडे स्वदेशी उत्पादन क्षमता जी आहे ही मोठी आहे. यासोबतच ओमान, सौदी अरेबिया, कतार यांसारखे पर्यायी पुरवठादारांची सुद्धा साथ आहे. पण स्पेशालिटी फर्टिलायझर्स जे आहेत ज्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट, चिलेटेड खतं आणि वॉटर सोल्युबल खतं जी आहेत त्याच्या साठ ते सत्तर टक्के कदाचित त्याच्याहून अधिक खतं जी आहेत ही आपण चीनमधूनच आयात करतो. आणि भारतासाठी जर का आपण बघायला गेलो या खतांसाठी आपल्याकडे कच्चा माल सुद्धा नाही आणि जर का स्वतः याचं उत्पादन करायचं म्हटलं तर पुरेसं तंत्रज्ञान सुद्धा उपलब्ध नाही. चीनने अलीकडेच युरियाच्या जागतिक निर्यातीवरती काही प्रमाणात निर्बंध उठवलेले असले तरी सुद्धा भारताला होणारी निर्यात मात्र त्यांनी रोखलेली दिसून येते. याच्यामुळे केवळ आर्थिकच याच्यामध्ये कारण नाहीये तर भूराजकीय हेतू असल्याचं सुद्धा स्पष्ट होताना दिसते. आता या सर्व पार्श्वभूमीवरती युरिया आणि स्पेशालिटी खतांमध्ये भारताची चीनवर असलेली डिपेंडन्सी आणि त्याचे संभाव्य धोके, भारतासमोर उपलब्ध असलेले पर्याय याची सविस्तर माहिती आज आपण घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतीय शेतीमध्ये युरिया हे सर्वात जास्त प्रमाणामध्ये वापरलं जाणारं खत आहे. भारत दरवर्षी सुमारे पस्तीस दशलक्ष टन युरियाची गरज जी आहे त्याच्यापैकी पंचवीस ते सव्वीस दशलक्ष टन इतकंच देशामध्ये तयार होतं. उर्वरित जे आहे ते आपण आयात करत असतो. आता या आयातीमध्ये सुद्धा चीनचा वाटा वीस ते पंचवीस टक्के असतो. त्याच्यामुळे चीनकडून युरियाची आयात जर का थांबली तरी सुद्धा भारताकडे सौदी अरेबिया, ओमान, कतार किंवा इजिप्त यांसारखे पर्यायी देश आहेत ज्यांच्याकडून आपण युरियाची गरज जी आहे ती आपण भागवू शकतो. याच्यासोबतच भारताने अलीकडेच काही नवीन प्रकल्प सुरू केलेले आहेत जे युरियाचं प्रोडक्शन करणारे आहेत, जे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्ण होतील आणि युरियाच्या उत्पादनामध्ये किंवा युरियाची जी काही आपली देशांतर्गत गरज आहे याच्यासाठी आपण आत्मनिर्भर होणार आहोत. परंतु स्पेशालिटी फर्टिलायझर जे आहेत या बाबतीत भारताची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. वॉटर सोल्युबल खतं, मायक्रोन्युट्रिएंट, चिलेटेड खतं, नॅनो आधारित खतांसाठी भारत प्रामुख्याने चीनवरतीच अवलंबून आहे आणि या क्षेत्रातील भारताची आयात साठ ते सत्तर टक्क्याहून अधिक जी आहे ती चीनकडूनच होते. भारताकडे मगाशी म्हटलं तसं या खतांसाठी, याच्या उत्पादनासाठी आवश्यक तंत्रज्ञान नाहीये, पुरेसं संशोधन झालेलं नाहीये. तसेच याच्यासाठी अगदी उच्च क्षमतेचा शुद्ध असा कच्चा माल जो लागतो तो सुद्धा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही. त्याच्यामुळे चीनने जर का या खतांचा पुरवठा थांबवला तर त्याचा थेट फटका भारतातील फळभाज्या, फुलशेती आणि निर्यातक्षम उत्पादनं जी आहेत त्याच्यावरती होणार आहे. आता ही खतं महागडी आणि टेक्नॉलॉजी बेस्ड असल्यामुळे पर्यायी देश जे आपल्याकडे उपलब्ध आहेत, इस्रायल किंवा युरोपियन देश हे जरी उपलब्ध असले तरी सुद्धा त्यांच्या किमती ह्या भारताच्या शेतकऱ्यांना न परवडणाऱ्या आहेत, हे वास्तव. त्याच्यामुळे स्पेशालिटी खतं ही भारतासाठीची धोरणात्मक कमकुवत बाजू आहे असं सांगितलं जाते, जिथं चीनचा डॉमिनन्स भारतासाठी एक गंभीर आव्हान ठरताना दिसतोय. अमेरिका आणि चीनमधल्या व्यापार युद्धामुळे जगातल्या अनेक देशांच्या मार्केटची गणितं बदललेली आपल्याला दिसून येतात. या दोन्ही देशातल्या व्यापार युद्धाचा फटका जगभरातल्या अर्थव्यवस्थांवरती होतोय, भारतावरती सुद्धा होतोय. भारत त्याला अपवाद राहिलेला नाही. चीनने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये टंगस्टन, टेल्युरियम, बिस्मथ आणि इंडियम यांसारख्या धातूंवरती परवाने लागू केले होते. त्याच्यामुळे भारतामध्ये या महत्त्वाच्या धातूंच्या व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला. त्याच्यानंतर चीनने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये रेअर अर्थ मॅग्नेट्सच्या भारतातल्या निर्यातीवरती सुद्धा कडक निर्बंध लादले. आता ह्या रेअर अर्थ मॅग्नेट्सचा वापर इलेक्ट्रॉनिक, सेमीकंडक्टर यांच्या उत्पादनामध्ये केला जातो. आता हळूहळू चीनकडून भारतामध्ये आयात केल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींवरती वेगवेगळे निर्बंध, अटी आणि जास्तीचे कर लावण्याचा प्रकार घडताना दिसून येतोय. एप्रिलमध्ये चीनने भारताला होणारी स्पेशालिटी फर्टिलायझरची निर्यात ही अचानकच थांबवली होती. आता ज्या स्पेशालिटी फर्टिलायझरसाठी भारत एवढ्या मोठ्या प्रमाणात चीनवरती अवलंबून आहे, ते स्पेशालिटी फर्टिलायझर्स नक्की काय आहेत ते तुम्हाला सांगतो. आता स्पेशालिटी फर्टिलायझर्स हे पारंपरिक खतांपेक्षा जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून तयार केले जातात. स्पेशालिटी फर्टिलायझर्स जे आहेत ते वॉटर सोल्युबल असतात, पाण्यामध्ये अगदी सहजपणे विरघळतात. सध्या जर का आपण बघितलं, आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये आता सिंचन याचा वापर केला जातो. कोणी ठिबकचा वापर करते, कोणी तुषार सिंचनचा वापर करते. त्याच्यासाठी जे पाईप असतात याच्यामधून हे सोल्युबल खतं जे आहेत ही दिली जातात. आता हे सोल्युबल खतं असल्यामुळे पाईप ब्लॉक वगैरे होत नाहीत, हे खूप साऱ्या जणांना आता माहिती असेल. पारंपरिक खतांमध्ये साधारणपणे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचा समावेश होतो. तर स्पेशालिटी फर्टिलायझर्समध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, म्हणजे zinc, magnesium, calcium, manganese, biostimulants हे सुद्धा त्याच्यामध्ये असतात. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये स्लो रिलीज आणि control release fertilizers, biostimulants, nano fertilizers यांचाही समावेश होतो, जे फळं, भाजीपाला आणि इतर पिकांच्या उत्पादनासाठी वापरलं जातं. युरिया जे आहे हे आपल्या इथे तांदूळ, गहू, ज्वारी वगैरे ह्याच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तर हे स्पेशलाइज फर्टिलायझर्स जे आहेत हे फळं आणि भाजीपाला यांच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. हे स्पेशलाइज फर्टिलायझर्स वापरल्यामुळे पिकांची, फळांची वाढ जी आहे ती वेगवान होते, त्यांचं पोषण जे आहे ते चांगलं होतं, उत्पादन क्षमतासुद्धा वाढते आणि त्याच्यामुळे शेतात येणारं पीक हे चांगल्या दर्जाचं असतं. यासोबतच याचा फायदा उत्पन्न वाढीतही होतो आणि त्याच्यामुळेच हे फर्टिलायझर्स आपल्या इथल्या शेतीसाठी फार महत्त्वाची आहेत.
जमिनीची, मातीची गुणवत्ता सुद्धा याच्यामुळे टिकून राहते. दीर्घकालीन शेतीसाठी हे फायदेशीर असे फर्टिलायझर्स आहेत. आता आधुनिक शेती जी आहे, आधुनिक शेतीमध्ये ही फर्टिलायझर्स आपण वगळू शकत नाही आणि दुर्दैवाची बाब इतकीच आहे याच्यामध्ये की याच्यासाठी आपण चीनवरती अवलंबून आहोत. महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातल्या काही भागामध्ये या फर्टिलायझर्सचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. टोमॅटो, मिरची, डाळिंब, केळी, द्राक्ष, संत्रा यांसारख्या पिकांसाठी फर्टिलायझर्स वापरले जातात. भारत दरवर्षी जून ते डिसेंबर या महत्त्वाच्या सीझनमध्ये सुमारे एक लाख पन्नास हजार ते एक लाख साठ हजार टन स्पेशालिटी फर्टिलायझर्सची चीनकडून आयात करतो. पण गेल्या दोन महिन्यांपासून चीनकडून भारताच्या या फर्टिलायझर संदर्भातल्या शिपमेंट्स पूर्णपणे थांबवण्यात आलेल्या आहेत. इतर देशांसाठी त्यांची निर्यात सुरू आहे, पण भारतासाठी त्यांनी ही निर्यात थांबवलेली आहे. आणि चीनचा हा डाव एका प्रकारे भारताचं सॉफ्ट ब्लॉकेज आहे असं सुद्धा या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. आता चीननं हे अशा पद्धतीचे निर्णय घेण्यामागं अनेक कारणं असल्याचं सांगितलं जाते. भारत आणि चीन या दोघांमध्ये गेल्या काही काळामध्ये राजकीय आणि आर्थिक तणाव आहे, यासोबतच बॉर्डरवरती सुद्धा टेन्शन्स आपल्याला वाढताना दिसत आहेत. ग्लोबल साऊथमध्ये डॉमिनन्स कुणाचा असायला पाहिजे, यासोबतच एशियामधला जो साऊथचा भाग आहे किंवा एकूणच एशिया जो आहे याच्यामध्ये डॉमिनन्स कुणाचा असावा याच्यावरून भारत आणि चीन या दोन्ही देशांमध्ये स्पर्धा आहे. गेल्या काही वर्षांमध्ये जर का आपण बघितलं तर याच डॉमिनन्सच्या मुद्द्यामुळे चीनने भारतावरती कुरघोडी करण्यासाठी पाकिस्तानला पाठिंबा दिलेला दिसून येतोय, बांगलादेशला ते पाठिंबा देताना दिसून येत आहेत, मालदीवला सुद्धा पाठिंबा देत आहेत, श्रीलंका, म्हणजे सगळे देश जे आहेत चीन स्वतःकडे ओढून घेताना दिसून येतोय. आणि चीनच्या भारतातल्या गुंतवणुकीवरती जे काही मोठ्या प्रमाणात कडक निर्बंध आहेत त्याच्यामुळे सुद्धा दोन्ही देशांमधले संबंध तणावपूर्ण झालेले दिसून येतात. आणि बघा आता भारत कधी त्यांच्या कुठल्या उत्पादनांवरती निर्बंध लादण्याचा प्रयत्न करतो तर चीन सुद्धा त्यांच्या बाजूने तशाच पद्धतीचं प्रत्युत्तर देताना दिसून येतोय. भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खतं जरी तयार होत असली, त्याचं प्रोडक्शन जरी होत असलं तरी सुद्धा स्पेशलाइज्ड फर्टिलायझरसाठी भारत मोठ्या प्रमाणात चीनवरती अवलंबून आहे. आणि ह्याचं महत्त्वाचं कारण मगाशी जसं सांगितलं, याच्यासाठीचं तंत्रज्ञान जे आहे ते भारताजवळ नाही. पारंपरिक जी खतं आहे त्याचं उत्पादन मोठं आहे, म्हणजे युरिया घ्या, डी एम पी घ्या, एम ओ पी घ्या, हे भारतामध्ये तयार होतात, पण स्पेशलाइज्ड फर्टिलायझर्समध्ये आपल्याला अजून फार मोठी मजल गाठायची आहे. मागच्या काही वर्षांमध्ये भारतातले शेतकरी केवळ पारंपरिक खतांवरती अवलंबून न राहता या स्पेशलाइज्ड फर्टिलायझर्सकडे वळलेले दिसून येतात. एकूण प्रोडक्शन जे आहे ते सुद्धा डायव्हर्सिफाय झालेलं आपल्याला दिसून येते. आता पारंपरिक पिकं जी होती म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये मूग वगैरे लावायचे तर ते आता बंद झालेलं जवळपास आपल्याला दिसून येते. त्याच्याऐवजी सोयाबीन घेण्याकडे कल वाढलेला आहे आणि इतर सुद्धा ज्याच्यातून नगदी पैसा तयार होईल अशा पद्धतीचे खतं घेण्याकडे जास्त कल दिसून येतोय आणि म्हणूनच हे स्पेशलाइज्ड फर्टिलायझर जे आहेत याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येते.
फर्टिलायझर असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या माहितीनुसार मायक्रोन्युट्रियंट्स फर्टिलायझर्सचा बाजार दोन हजार एकोणतीस पर्यंत एक अब्ज डॉलरपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. यासोबतच याचं मार्केटसुद्धा दरवर्षी नऊ ते दहा टक्क्यांनी वाढते. त्याचप्रमाणे बायोस्टिम्युलंट्स आणि सेंद्रिय खतांचा बाजारसुद्धा सातशे चौतीस दशलक्ष आणि एक पॉईंट एक तीन अब्ज डॉलरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आता भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या फर्टिलायझर्सची डिमांड असून सुद्धा आपल्या इथे त्याचं प्रोडक्शन होत नाहीये. आपल्या इथल्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी एंट्री करण्यासाठी तयारी दर्शवत आहेत, पण त्या कंपन्यांना गव्हर्नमेंटकडून पाहिजे तसा सपोर्ट मिळत नाहीये असं सांगितलं जाते. भारताच्या एफ सी ओ म्हणजे फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर अंतर्गत कंपन्यांना खूप साऱ्या नियमांचं पालन करावं लागतं. अहमदाबादमधल्या चेंबर फॉर ॲग्री इनपुट प्रोटेक्शनच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये स्टार्टअप किंवा लोकल कंपन्यांना देशातच फर्टिलायझर बनवायचे असतील तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लायसन्स घ्यावे लागतात. यासोबतच प्रत्येक राज्यात जर या फर्टिलायझरची विक्री करायची असेल तर त्यासाठी ऑफिस आणि वेअरहाऊसही तयार करावं लागतं. आणि याच्या अगदी विरोधात परदेशातल्या सप्लायर्सना भारतामध्ये निर्यात जर का करायची असेल तर अगदी किरकोळ अटी आणि नियमांचं पालन करावं लागतं. आणि त्याच्यामुळे या स्पेशलाइज फर्टिलायझर्सचं म्हणावं तसं उत्पादन किंवा कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसत नाही. सरकारी आकडेवारीनुसार भारतानं दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सात मिलियन टन युरिया इम्पोर्ट केला होता, ज्याची किंमत दोन पॉईंट सहा बिलियन अमेरिकन डॉलर्सच्या आसपास होती. त्याच्यापैकी एक पॉईंट आठ सहा मिलियन टन युरिया हा चीनकडून आयात करण्यात आलेला होता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फार महत्त्वाच्या आहेत. जर काही आयात आता चीनने बंद केलेली आहे तर युरियाचं ठीक आहे, आपण इतर देशांकडून त्या संदर्भातली गरज जी आहे, जो काही आपला थोडाफार तिथे आपला शिल्लक राहतोय कोटा, तर तिथे आपण ती गरज भागवू शकू कतार, ओमान यांसारख्या देशांकडून. पण स्पेशलाइज फर्टिलायझर्सचा फार मोठा आपल्या इथं विषय होणार आहे. शेतकऱ्यांना नेमकी या पावसाळ्याच्या दिवसामध्ये या स्पेशलाइज फर्टिलायझर्सची गरज असताना त्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि जर का तुटवडा निर्माण झाला, योग्य त्यावेळी हे फर्टिलायझर्स जर का शेतीमध्ये दिले गेले नाही तर एकूण उत्पादन आणि अल्टिमेटली त्यांचं एकूण उत्पन्न याच्यावरती ह्याचा मोठा परिणाम होणार आहे. यासोबतच जर का चीनने आता सप्लाय रोखला तर सप्लाय रोखला किंवा सप्लाय जर का त्यांनी थोड्याफार प्रमाणात कंट्रोल करायचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढण्याची भीती आहे आणि त्याच्यामुळं सरकारनं लवकरात लवकर या संदर्भात मार्ग काढणं गरजेचं आहे. पण सरकारसमोर कितपत या संदर्भात मार्ग असतील याच्याविषयी शंकाच आहे. Russia, Morocco, Saudi Arabia, Oman किंवा इतर गल्फ कंट्रीज जे आहेत त्यांच्याकडून स्पेशालिटी फर्टिलायझर जे आहेत हे आपण आयात करू शकतो, तरीसुद्धा तिथून किती वेळामध्ये हे फर्टिलायझर्स भारतामध्ये येणार हाही अजून एक वेगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळे चीन हाच सर्वात आपल्याला स्वस्त यासोबतच अगदी सहजपणे उपलब्ध असा पर्याय आहे.
येणाऱ्या काळामध्ये चीनवरची डिपेंडन्सी कमी करण्यासाठी भारताला स्थानिक पातळीवरती या स्पेशालिटी फर्टिलायझर्सचं उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. या क्षेत्रामध्ये सुद्धा आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. युरियाच्या बाबतीमध्ये मगाशी जसं म्हटलं, पाच नवीन कारखाने गोरखपूर, सिंद्री, बरौनी, रामागुंडम आणि तलचर या ठिकाणी उभारले जाणार आहेत. येत्या वर्षभरामध्ये हे पूर्ण होतील. युरियाच्या बाबतीमध्ये भारत पूर्णपणे आत्मनिर्भर होईल. हेच धोरण स्पेशालिटी खतांसाठी सुद्धा ला-, आपल्याला लागू करणं गरजेचं आहे. सरकारनं उत्पादन लिंक प्रोत्साहन योजना म्हणजे प्रोडक्ट बेस्ड लिंक्ड इन्सेंटिव्ह जी आहे हे सुद्धा या क्षेत्रासाठी प्रस्तावित केलेलं आहे. याचा जर का स्पेशालिटी खतांमध्ये सुद्धा जर का याचा समावेश झाला तर देशांतर्गत उत्पादन जे आहे याला चालना मिळू शकते. लायसन्स संदर्भातल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती सुद्धा सरकारला काम करावं लागणार आहे आणि फक्त चीनवरती अवलंबून न राहता इतर सोर्सेस सुद्धा आपल्याला याच्यासाठी बघावे लागणार आहे. त्यांच्यासोबत दीर्घकालीन करार करणं गरजेचं आहे. म्हणजे मोरोक्कोसारखा देश जो फॉस्फेट आपल्याला मोठ्या प्रमाणात देऊ शकतो, रशियासोबत करार करता येऊ शकतो, इजिप्तसोबत सुद्धा करार करता येऊ शकतो. पण या सगळ्या प्रक्रियेला बराच वेळ लागणार आहे. हे सगळं आजपासून खोदायला सुरुवात केल्यानंतर विहीर बनेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींना वेळ लागणार आहे. आत्ता काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे आणि म्हणूनच यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून सरकारलाच तोडगा काढणं फार गरजेचं आहे. पण तोडगा कोणता असेल आणि तो कधी काढला जाईल याचं उत्तर निश्चितपणे समोर येताना दिसत नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का काही आपले शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असतील तर या स्पेशलाइज फर्टिलायझर संदर्भात नेमकी मार्केटमधली परिस्थिती काय आहे हेही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.